मी बाई संतीन आणि माझ्या मागे दोन तीन.
मटण.
अंगात नाही बळण, चिमटा घेऊन पळ.
सो सई, हिम्मतरावांचं हे टेलरिंग शॉप तुला कसं वाटलं आणि स्पर्श न करता माप घेता येणं ही कॉन्सेप्ट तुझ्यासाठी किती भन्नाट आहे?
खूपच भन्नाट आहे. मी असं कधीच कोणाला भेटली नाही आहे, बघितलेलं नाही आहे, त्यामुळे हे युनिक टॅलेंट आहे एकदम. आणि मला असं वाटतं की महिलांसाठी एकदम काय म्हणूया रिलॅक्स होण्याचं कारण आहे आणि it's really unique, nice.
हम्म. वा, पण देवमाणूस ही मालिका आणि त्याच्यातले ते सिक्रेट्स आता आणखीन ट्रिपल पट आपण म्हणूया की तीन गुणा जादा आहे अभि ह्याच्यामध्ये सगळं. सो काय तुला किरणला काय आज या निमित्तानं बोलायला आवडेल? त्या साईडला मागे.
किरणला काय नाही, त्याला शुभेच्छा देईन मी. आणि अं, म्हणजे कॅरेक्टरच्या पलीकडे जाऊन मी म्हणेन की कुठलीही गोष्ट एवढी सस्टेन करणं ही खूप अवघड गोष्ट असते, पण he is manage to do that, so I wish him all the best.
Thank you, thank you.
आणि अ, सई, साताऱ्याला आलीस, तुझ्या माहेराच्या जवळ आलीस, तर अ, काय इथली स्पेशल आठवण आज काय सांगशील?
<laughs> स्पेशल आठवण म्हणजे आमच्या प्रोड्युसर साहेबा, त्या कायम साताऱ्यात आल्यावर खातिरदारी करतात, घरी जेवण असतं, तर ते आज मी मिस करेन कारण मला परत जायचंय लवकर. पण अ, इथे आल्यावरती घरी आल्यासारखं वाटतं. आणि अम, इथलं जेव्हा अ, जेवण भाज्या आम्ही खातो तेव्हा त्याची चव वेगळी असते.
आवडतं ठिकाण आणि आवडता पदार्थ साताऱ्याचा?
मटण. <laughs> साताऱ्यात आल्यावर मटण तांबडा पांढरा कंपल्सरी आहे. आणि कुठलीही भाजी, ती भाजी वेगळी लागते, त्याची चव वेगळी लागते.
और कोई?
आणखीन काय विचारायचं? हा, देवमाणूसचे तू एपिसोड पाहिलेत का किंवा काय ग्लिम्सेस पाहिलेत की किंवा या नवीन अ, अ, जो मधला अध्याय आहे त्याचं तू काय ग्लिम्सेस पाहिलेस?
मी एपिसोड मध्ये मध्ये पाहत होते. मी आजींची फॅन आहे.
वा.
आजी खूप अ, एकदम काय म्हणूया सडेतोड अ, बोलणाऱ्या आणि अशा आहेत. त्यांची एक वेगळी स्टाईल आहे, वेगळा स्वॅग आहे, त्याच्यामुळं मला आजी आवडतं. आणि हिम्मतरावांचं कॅरेक्टर खूपच एजवरचं आहे आणि ते कॅरेक्टर प्ले करणारे आहेत ते त्याच्या ऑपोजिट आहेत एकदम. त्याच्यामुळे मला असं वाटतं की कुठलीही व्यक्ती त्यांच्या ऑपोजिट कॅरेक्टर जेव्हा प्ले करते तेव्हा ते खूपच भावतं.
पण अ, नरू आजी इथे आहे आणि तू आता म्हणालीस की तू आजीची फॅन आहे, तर आपण जर नरू आजीला सांगूया तिच्या गाजलेल्या दोन म्हणी आज जरा इकडे म्हणून दाखव.
हा हा नरू आजी येऊन
आणि आणि
आजी
जाते, या
स- सईला
जरा पुढे ये
या या या
शिकवा आणि सई पण म्हणेल.
आणि सईला पण जरा.
हा.
आजी अजून पुढे ये जरा.
बिंदास.
आजी जरा जवळ ये, अजून इथे.
या इकडे या जरा.
हा.
अंगात नाही बळण, चिमटा घेऊन पळ. मी नाही त्यातली न कडी लावा आतली. मी बाई संतीन आणि माझ्या मागे दोन तीन.
वा, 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 मस्त, भारी.
Thank you.
Thank you, धन्यवाद.
Thank you, thank you so much.
तुम्ही खूप संख्येने इकडे आलात, खूप खूप धन्यवाद. Thank you.
Thank you, thank you.